Yuvarajya news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिल्पाताई पोकलवार बहुतांश मतांनी विजयी झाल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त केला.
स्वागत आहे. मी व्यंकटेश पद्मावर भोकरमधून. शिल्पाताई पोकलवार यांचे बहुतांश मताने विजय झाला आणि त्याचप्रमाणे विठ्ठलदादा धोंडगे यांचा पण विजय झाला आणि आपण त्यांचं अभिनंदन करूया. शिल्पाताई, तुम्हाला कसं वाटतं विजय झाल्याबद्दल?
मला खूप खूप आनंद झाला. मी विजयी झाले, धोंडगे भाऊ पण विजयी झाले, त्याच्यामुळे आज आनंदाची काही सीमाच नाही समजा. खूप खूप आनंद झाला आणि श्रीजयाताईचे, चव्हाणताईचे आभार आणि अशोकराव साहेबांचे पण आभार. तिकीट दिल्यामुळे, आमच्यावर विश्वास दाखवल्यामुळे त्यांचे खूप खूप आभार.
धन्यवाद. चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. विठ्ठलदादा धोंडगे विजयी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
हा विजय, प्रभाग क्रमांक 2 मधील हा विजय हा माझा विजय नसून माझ्या सर्व मित्र सगळ्यांनी मला जे एकमुखाने दिले त्याबद्दल या सर्वांचा विजय आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्वात मोठा विजय आहे तो अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. त्याचबरोबर आमची मोठी भगिनी श्रीजाताई चव्हाण यांनी माझ्या नावासाठी या ठिकाणी खूप मेहनत घेऊन मला तिकीट दिलं. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व मायबाप जनतेचे सुद्धा आभार मानतो.
जनता पार्टीचा असो.
चप्पा चप्पा.
भाजपा.
चप्पा चप्पा.
भाजपा.
भारतीय जनता पार्टीचा.